दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीमध्ये आता मोठी चुरस निर्माण झालेली आहे आणि दोन्ही बाजूनी म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने जोरदार प्रचार सुरू झालेला आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. एका बाजूला अनेक नेते आहेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे, तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रशांत_परिचारक हे खिंड लढवत आहेत. याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान_आवताडे हे सुद्धा अधूनमधून पदयात्रा आणि सभांना इथं हजेरी लावतायत. त्यामुळं पंढरपूरचं वातावरण सध्या राजकीय वातावरण हे तापलेलं आहे. प्रशांत_परिचारक यांनी जोरदारपणे काही काही गौप्यस्फोट करून तसेच विरोधकांवर टीका करण्यास सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी परिचारकांवर मोठ्या प्रमाणात टीका केली होती. कारण इथली निवडणूक ही जरी श्यामलताई शिरसट आणि डॉक्टर प्रणिता भालके यांच्यामध्ये नगराध्यक्षपदाची लढत असली तरीसुद्धा भालके आणि परिचारक असा सामना रंगलेला दिसतोय. परिचारकांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. laxmanraoshisat यांनी मागील 30-35 वर्षात शहरात केलेलं काम, त्यांचे संबंध, त्यांनी अनेकांना केलेली मदत यामुळं आणि सर्व जाती धर्मांचा त्यांना असलेला पाठिंबा, याचबरोबर आता प्रशांत_परिचारक यांनी नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराची सूत्र आपल्या हाती घेतलेली आहेत आणि विविध प्रभागांमध्ये बैठका घेऊन ते आपली बाजू मांडतायत. याचबरोबर विरोधकांच्या टीकेला उत्तर देऊन नवनवीन गौप्यस्फोट सुद्धा करतायत. त्यामुळं सध्या पंढरपूरमध्ये तो एक चर्चेचा विषय बनलेला आहे. परिचारकांनी गेल्या 2-3 दिवसामध्ये अनेक ठिकाणी भालके यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. त्यामुळे भालके गटाकडूनही काउंटर टीका ही सतत होती आहे. आणि डॉक्टर प्रणिता भालके या स्वतः त्यांची वक्तृत्वशैली चांगली आहे, मतदारांपर्यंत थेट पोहोचतायत आणि त्यांनी सुद्धा आता परिचारकांवर जोरदार टीकास्त्र सोडण्यास सुरुवात केली आहे. तसेच परिचारकांनी केलेल्या टीकेलाही पण त्या उत्तर देत आहेत. भारतीय जनता पक्षाची मदार जी आहे पंढरपूरमध्ये ती प्रशांत_परिचारक यांच्याच प्रचारावर आहे. ते स्टार प्रचारक म्हणून पुढे आलेले आहेत आणि समाधान_आवताडे हे जरी इथले आमदार जरी असले तरी पंढरपूर भागामध्ये ते परिचारकांच्या कामामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. ते आज पंढरपूरमध्ये आले होते. त्यांनी जुनी पेठ ते स्टेशन रोड या दरम्यान जी पदयात्रा काढण्यात आली होती, भव्य पदयात्रा, त्यामध्ये सहभाग नोंदवला, मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आणि श्यामलताई शिरसट आणि भाजपच्या आणि पंढरपूर मंगळवेढा शहर विकास आघाडीच्या उमेदवारांकरता मतंसुद्धा मागितलेली आहेत. मात्र भाजपने आता प्रचारामध्ये चांगली मुसंडी मारलेली आहे. एका बाजूला तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही सुद्धा प्रचारामध्ये उतरली आहे, तर दुसऱ्या बाजूला भाजपने सुद्धा आता कंबर कसलेली आहे आणि यंदाची जी लढत आहे ती अत्यंत चुरशीची होणार हे मात्र निश्चित आहे.